231 आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाची उद्या दिनांक 23 नोव्हेंबर 2024 रोजी मतमोजणी होणार आहे. त्यानिमित्ताने आष्टी पोलीस स्टेशन मार्फत पोलीस संचलन आयोजित करण्यात आले होते. कायदा व्यवस्था अबाधित राहण्यासाठी नेहमी तत्पर असणारे आष्टी उपविभागचे DYSP Shri Balkrishnan Hapule Patil तसेच आष्टी पोलीस स्टेशनचे PI Shri Sharad Bhutekar, Ashti पोलीसचे PSI Shri Krishna Shinde, PSI Shri Namdev Dhanale यासह संचलनामध्ये RCP platoon Beed, BSF force, police कर्मचारी व होमगार्ड आदी यांनी संचलन केले.
सरकार एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत आहे. माननीय श्री शरद भुतेकर साहेब, हे आजचं संचलन जे झालेलं आहे आणि उद्या जे निकाल आहे महाराष्ट्राचा, याने 231 मतदारसंघ आष्टी पाटोदा शिरूर याचा उद्या निकाल लागणार आहे.
शरद भुतेकर.
त्यानिमित्ताने आपण काय काय उपाययोजना आतापर्यंत राबविलेल्या आहे, त्या थोडक्यात प्रतिक्रिया द्यावी.
आता आपण भरपूर बंदोबस्त आपल्याला मागवलेला आहे. त्यात होमगार्ड्स आहेत, BSFचे जवान आहेत, RCP आहे, लोकल पोलीस आहे, याचा तगडा बंदोबस्त आपण लावलेला आहे. त्या बंदोबस्त अनुषंगाने आष्टी शहरामध्ये आपण रूट मार्च घेतलेला आहे आणि पोलीस ही उद्याच्या बंदोबस्ताकरिता रेडी झालेली आहे, तयार झालेली आहे आणि त्या अनुषंगानं, निकालाच्या अनुषंगानं उद्या आपण जागोजागी फिक्स पॉईंट पेट्रोलिंग नेमलेले आहेत. तसेच काउंटिंगच्या ठिकाणी पण तगडा बंदोबस्त लावलेला असून पूर्ण नियोजन झालेलं आहे. उद्या जो काही निकाल लागेल त्या अनुषंगानं पोलिसांची तयारी पूर्ण झालेली आहे आणि आपण त्याप्रमाणे कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवून पुढील कायदेशीर कारवाई करण्यासाठी जी तयारी जी आवश्यक असते ती पूर्ण आपण केलेली आहे.
मतदारसंघ आष्टी पाटोदा शिरूर ह्याच्यामध्ये यांनी पूर्ण बंदोबस्त केलेला आहे आणि बाहेरून बलसुद्धा मागविण्यात आलेला आहे आणि ते संचलन आज पूर्ण आष्टी शहरात झालेलं आहे.